रतनवाडी, बरोबर आहे ना? इथल्या आदिवासी तरुणांची प्रॉपर्टी अर्ध्या एक कोटीची जरी झाली असते ना एवढ्या वर्षांमध्ये तर आम्हाला आनंद झाला असता. आणि ह्या निवडणुकीत तुम्हाला कोण कोण मदत करतंय, कोण माल पुरवतंय, कुणाचं पाणी येणार आहे, कुणाला शिर्डी सारखा वॉटर पार्क तिथं करायचं आहे, कुणाला हेलिपॅड असलेलं हॉटेल तिथं उभं करायचं आहे, कुणाला ह्या पवन चक्क्यांचा जो वारा आहे, यांनी काय नाही विकलं. एनरकॉन नावाची कंपनी आहे पवन चक्क्यांची. आमचा वारा परवा आम्ही तिरड पाच पट्ट्याला होतो, तिथले आमचे आदिवासी भाव बांधव आम्हाला सांगत होते, माननीय मुंडे साहेबांचं काही वेळातच या ठिकाणी आगमन होत आहे. आणि म्हणून मी असं सांगत होतो, कृपया शांतता राहा, येतील येतील, जरा आपण बोलूयात, येतील मुंडे साहेब येतील, मनमोकळं बोलणार आहे तुमच्याशी. मी असं सांगत होतो की तिरड आणि
आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब उपस्थितांनी स्वागत करूया, विनंती आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये नामदार साहेबांचं स्वागत करूया. विनंती आहे, आपण राष्ट्रपुरुषांच्या प्रतिमेचं या ठिकाणी पूजन करणार आहात. आदरणीय नामदार धनंजयजी मुंडे साहेब, आदरणीय आमदार साहेब, आपल्या सर्वांना विनंती आहे. आदरणीय गायकर साहेब, आपण या ठिकाणी आपण या ठिकाणी राष्ट्रपुरुषांच्या प्रतिमेचं पूजन करावं.
सर्वांना विनंती आहे, आहात तिथं बसून घ्या, सर्वांना विनंती आहे. आणि म्हणून वीस तारखेला जी आपली निवडणूक होऊ घातली ती निवडणूक केवळ कुणा एका व्यक्तीला आमदार करण्यासाठी नाही, तर या तालुक्याचं पुढचं पंचवीस वर्षाचं भवितव्य ठरवण्यासाठी आहे. एम I D C मंजूर करून आणली, ती एम I D C प्रत्यक्षात आणायची आहे. अकोल्याला जे उपजिल्हा रुग्णालय मंजूर करून आणलंय ते उपजिल्हा रुग्णालय प्रत्यक्षात उभं करायचंय. राजूरला महिलांसाठीच पन्नास बेडचं जे रुग्णालय मंजूर करून आणलंय ते प्रत्यक्ष कार्यान्वित करायचंय. अकोले तालुक्यातल्या तरुणांच्या हाताला काम मिळवून द्यायचंय. अकोले तालुक्यात अनेक नव्या शिक्षण संस्थांची आपल्याला उभारणी करायची आहे. आणि हे जर सगळं करायचं असेल, सगळ्यांना विनंती आहे बसून घ्या. आपल्या सर्वांच्या वतीनं मी माननीय धनंजयजी मुंडे साहेब यांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो. जय जय.
आणि म्हणून एकच सांगतो की आपल्याला डॉक्टर KIRAN LAHAMTE साहेबांना पुन्हा एक संधी द्यायची आहे. पठार भाग असू द्या, आढळा खोरा असू द्या, मुळेचा खोरा असू द्या, प्रवरेचा खोरा असू द्या, सगळा आदिवासी भाग असू द्या, सगळ्या भागातल्या सर्वसामान्य जनतेचा दाबूया आणि अकोले तालुक्याच्या विकासाचा मार्ग प्रशस्त करूया. जय हिंद, जय भारत.
यानंतर भारतीय जनता पार्टीचे प्रदेश कार्यकारिणी नेते आदरणीय जालिंदर पाटील वाकचौरे आपणास विनंती आहे, आपण मनोगत व्यक्त करावं. आदरणीय जालिंदर पाटील वाकचौरे.
हा करतो करतो बबन. निर्मलाताई सरपंचांचं स्वागत कर रवी एकच मिनिटात.
या ठिकाणी आजच्या सभेच्या निमित्तानं ज्यांची प्रमुख उपस्थिती लाभलेली आहे, कारेगावच्या युवती सरपंच आणि राष्ट्रवादी प्रदेश कार्यकारिणीच्या कार्याध्यक्ष सन्माननीय निर्मलाताई नवलेंचं जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण स्वागत करूयात.
सर्वांना
धन्यवाद जालिंदर भाऊ वाकचौरे, आपण संबोधित करावं.
सर्वांना विनंती आहे, सर्वांना विनंती आहे, आजच्या या सभेला मुद्दामून आलेले महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री, एक धडाकेबाज नेतृत्व नामदार धनंजय मुंडे साहेब, आदर्श सरपंच निर्मलाताई नवले आणि ज्यांच्या प्रचारार्थ ही सभा होत आहे असे आपल्या अकोल्याचे प्रथम नागरिक, लोकप्रिय व देवदुर्लभ आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब, खरं तर आजच्या या प्रचार सभेसाठी उपस्थित असलेले सर्व मतदार बंधू भगिनी, सर्व पत्रकार मित्रांनो, खरं तर आठ दहा दिवसापासून हा प्रचाराचा झंझावात सुरू आहे आणि रोज हा कारवा वाढत चाललाय, रोज लोक जोडले जात आहेत. आणि पाच वर्षापूर्वी या अकोले तालुक्याने जी क्रांती केली, चाळीस वर्षाची सार्वभौम सत्ता ही उलथून एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला त्या विधानसभेत पाठवलं, ज्या कारणासाठी पाठवलं, ज्या अपेक्षा ठेवून पाठवलं, ज्या आकांक्षांना पाठवलं, त्या सर्व आकांक्षा अशा परिपूर्ण झाल्या. आणि म्हणून पुन्हा हा अकोले तालुका, हा अकोले विधानसभा मतदारसंघ पुन्हा एकदा डॉक्टर किरण लहामटेंना आमदार करण्यासाठी सज्ज झालाय. आणि मित्रांनो, या राजूरकरांना विशेष करून मी सांगणार आहे, अरे तुम्ही खूप नशीबवान लोक आहात का तुम्हाला असा कार्यकर्ता मिळाला का या तालुक्यात नव्हे त्यांनी महाराष्ट्रात नाव केलं. मुंडे साहेब, मी फार लांबलचक भाषण करणार नाही, परंतु आमच्या या आमदार साहेबांची कारकीर्द मी दोन मिनिटात सांगणार आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ आहे आमदार साहेब, मुंढे साहेब, दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात तुमच्या या पक्षाचा एकमेव असा आमदार आहे, देव दुर्बल आमदार आहे का दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघातल्या आमदारांपैकी आणि हजारो उमेदवार आज विधानसभेला उभे, हजारो, परंतु एकमेव उमेदवार असे आहेत. मुंढे साहेब अर्ज भरायच्या आदल्या दिवशी रात्रीचे बारा वाजता शिवनेरीला गेले, छत्रपतींचा आशीर्वाद घेतला आणि सकाळी दहा वाजता अर्ज भरला. छत्रपतींचा आशीर्वाद का घेतला? अरे हे रयतचं राज्य कसं असावं आणि मग ही रयत हा समाज सुखी समाधानी असावा, त्याचा विकास व्हावा आणि म्हणून तो जो महाराजांनी पायंडा घातला त्या पायंड्यावर पावलावर पाऊल चावून मला पावलावर पाऊल ठेवता आला पाहिजे, या उदात्त हेतून छत्रपतींचा आशीर्वाद घेऊन निवडणुकीला सामोरे जात आहे. मुंढे साहेब एकमेव तुमचे आमदार असे आहेत का त्यांनी या पाच वर्ष लोकांना दाखवला आमदार काय असतो आणि तुम्ही सुद्धा महाराष्ट्रात दाखवा, अरे आमदार काय करू शकतो, लोकप्रतिनिधी कसा असावा याचा जर महाराष्ट्रात उदाहरण द्यायचं असेल तर डॉक्टर लहामटेंना तुम्ही दाखवा. अरे एकमेव महाराष्ट्रातला असा आमदार आहे, पाच वर्ष यांनी दोन दिवस जनता दरबार घेतला, आठवड्यातले दोन दिवस जनता दरबार घेतला, राजूरला घेतला सोमवारी, गुरुवारी घेतला अकोल्याला, आणि या आदिवासी भागातली लोक दर सोमवारी त्या ठिकाणी समस्या घेऊन यायच्या. समस्या काय असायचं? लाईट बिल वाढले, तलाठी दाखला देत नाही, फॉरेस्टवाला रस्ता जाऊ देत नाही, अशा छोट्या छोट्या बाबीत या ठिकाणी सकाळी आठ ते संध्याकाळी आठ पर्यंत या माणसाने या लोकांच्या समस्या सोडवल्या. हे काही निवडणुकीपुरतं केलं नाही, निवडून आले त्या दिवसापासून पाच वर्ष तयार चालू होतं. आणि म्हणून बघा लोक समाधानी आहे, लाखो लोकांच्या समस्या त्यांनी मिटवल्या. जनसंवाद यात्रा काढली, जनसंवाद यात्रा एवढ्यासाठी काढली, या तालुक्यातल्या काही लोकांच्या समस्या राहिल्या का, काही प्रश्न राहिले का, आणि ते मला समजून घेण्यासाठी त्यांनी जनसंवाद यात्रा काढली. नामदार साहेब या ठिकाणी जनसंवाद यात्रा काढताना हा आमदार कोणत्या हॉटेलला मुक्कामी थांबला नाही, हा आमदार कोणत्याही रेस्ट हाऊसला थांबला नाही, कोणत्याही मोठ्या पुढाऱ्याच्या घरात मुक्काम केला नाही. हा आमदार जिथं उशीर झाला असेल त्या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये झोपला, त्या ठिकाणच्या मारुतीच्या मंदिरामध्ये झोपला आणि सकाळी उठून उघड्या गार पाण्याने आंघोळ केली. असा लोकप्रतिनिधी या महाराष्ट्रात नाही. आणि म्हणून इतका पारदर्शक, स्वच्छ, आणि म्हणून या भगिनीचं, या वहिनीचं या सर्व कामात मोठं योगदान आहे. नामदार साहेब, आमच्या या आमदाराच्या विशेष गोष्टी तुम्हाला दोन सांगून माझं सं-, भाषण संपवणार आहे. अरे आमदाराचा रुबाब काय असतो? अरे या आमदारानं इतकं पाच वर्षात काम केलंय ना, समोरच्या सगळ्या उमा-, उमेदवारांचा घरादाराला आज प्रचाराला निघू राहिले. कोणाचे नाव? आमदार साहेब, सगळ्या पुढाऱ्यांचे उमेदवारांचे मुलं आज प्रचारात आहे. तुमचा हिंद कुठे आहे? त्यांच्या मुलाचं नाव आहे हिंद. तर मला ते असं आले आणि दोन दिवस वारीत उभं राहून दर्शन घेतलं. मी म्हणालो आमदार साहेब वसिलेव का नाही दर्शन घेतलं? ते म्हणे नाही, आम्ही दोघंही पंढरपूरला होतो त्या दिवशी. मला आमदार साहेब चला वसिलेव आपण दर्शन घेऊ. ते म्हणले अजिबात नाही, अरे हजारो लोक वारकरी माझ्या अकोले तालुक्यातून पायी त्या वारकऱ्याचं दर्शन घ्यायचं आणि तोच माझा पांडुरंग या उदात्त भावनेनं त्या ठिकाणी सगळ्या दिंड्यांना त्यांनी भेटी दिल्या. आणि म्हणून मी या ठिकाणी मुंडे साहेबांना विनंती करणार आहे, हा आमचा देवदुर्लभ लोकप्रतिनिधी, आज लोक खूप मोठा षडयंत्र करतायत, आज बदनामी करू राहिलेत आणि सगळे पुढारी एकवटलेत. परंतु मित्रांनो तुम्हाला सांगतो, या माणसाने पाच वर्ष सर्वसामान्य लोकांना महत्व दिलं, पुढाऱ्यांना महत्व दिलं नाही आणि म्हणून लोक खुश आहे, सर्व सामान्य माणूस खुश आहे आणि म्हणून लाडक्या बहिणी या ठिकाणी बसले. बघा, महाविकास आघाडीवाले सांगतायत का आमचं सरकार आल्यावर युतीच्या योजना बंद करू. अरे के लाडकी परवा परवा तो रोहित पवार आला देवठाणला, त्या ठिकाणी सांगितलं या पंधराशे रुपयात काय होतं, कशाला पाहिजे आमच्या भगिनीला पंधराशे रुपये, आमच्या भगिनीला संरक्षण द्या, सुरक्षा द्या, या पंधराशेची गरज नाही असं सांगितलं. मुंडे साहेब, आमचा अकोले तालुका आदिवासी तालुका आहे, आमची माता भगिनी रोज कोणाच्या तरी दारावर कामाला जाती, शेतावर कामाला जाती, तेव्हा तिला दोन रुपये मिळतात. अरे कधी कधी जास्त पाऊस पडला तर काम मिळत नाही, काम नसलं तर ती बाई, ती भगिनी आठ आठ दहा दिवस घरी राहती. अरे तिचं लेकरू जर आजारी पडलं ना तर चार चार दिवस ते अंग अंगावर दुखणं काढती. त्या लेकराला जेव्हा पन्नास शंभर रुपये येते तेव्हा त्या लेकराला इंजेक्शन मारती. आणि म्हणून या पंधराशे रुपयाची किंमत रोहित पवारांना काय माहिती. आमच्या माता भगिनी खुश आहे. आमच्या आता एकवीसशे रुपये या सरकारने जाहीर केले. आणि म्हणून मी विनंती करणार आहे या मतदार बंधूंनो, हे महाविकास आघाडीवाले सरकार, त्यांचं सरकार आल्यावर लाडकी बहिणीची योजना बंद करणार आहे. किसान सन्मान योजनेचे ज्या शेतकऱ्याला बारा हजार रुपये मिळतात ते बंद करणार आहे. एसटीचा प्रवास आमची माता भगिनी करती ते बंद करणारे. आमच्या या लाडक्या विद्यार्थिनीला मोफत शिक्षण मिळतं ते बंद करणारे. गोरगरिबांना लाखो लोकांना मोफत रेशन मिळतं ते रेशन यांना बंद करायचे. अरे सणावाराला आनंदाचा शिधा आमचं सरकार देतं ते त्यांना बंद करायचे. या सर्व गोष्टी चालू ठेवायच्या असतील वीस तारखेला घड्याळाचं बटनाचं बटन दाबा, घड्याळाचं चित्राचं बटन दाबा आणि आपल्या या देवदुर्बल आमदाराला पुन्हा एकदा प्रचंड मताने विजयी करा, ही कळकळीची विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सन्माननीय सीताराम पाटील गायकर साहेबांना विनंती आहे, आपण सभेला संबोधित करावं.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आपल्या महायुतीचे उमेदवार, आपल्या सर्वांचे लोकप्रिय आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब यांच्या प्रचारासाठी राजूरमध्ये होत असलेल्या या सभेसाठी आपले प्रमुख मार्गदर्शक आहेत ते आमच्या सर्वांचे नेते, या राज्याचे कृषी मंत्री आदरणीय धनंजयरावजी मुंडे साहेब, आपल्या सर्वांचे लोकप्रिय आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब, भाजपचे ज्येष्ठ नेते आदरणीय वाकचौरे साहेब, शिवसेनेचे आमचे संजयराव, आपल्या शिवसेनेच्या नेत्या येवलेताई, सर्वच राष्ट्रवादी, शिवसेना आणि भाजपचे सर्व प्रमुख कार्यकर्ते आणि प्रचंड संख्येने या विजय उभे विजयी सभेसाठी उपस्थित असलेले सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे डॉक्टर किरणजी लहामटे साहेबांच्या नेतृत्वाखाली जी एक आपली तिरंगा यात्रा ह्या तालुक्यामध्ये संपन्न झाली आणि तिची सांगता सभा खरं म्हणजे आपण राजूरमध्ये केली होती आणि त्याच वेळेस ही सांगता सभा नव्हे तर ही विजय सभा आहे डॉक्टरांची आणि म्हणून आपण त्यावेळेस सुद्धा अशी सभा घेतली होती. आणि म्हणून आज खरं म्हणजे वीस तारखेला होणारी निवडणूक या राज्याच्या दृष्टीने अत्यंत महत्वाची अशी निवडणूक. या मतदारसंघामध्ये हे रस्ते झाले पाहिजेत, हे दवाखाने झाले पाहिजेत, आमका पूल झाला पाहिजे, अनेक कामाच्या अपेक्षा अपेक्षा आमदार साहेबांच्या आणि आपल्या जनतेच्या खरं म्हणजे तालुक्यात असतात. आणि म्हणून आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बेचाळीस आमदारांनी निर्णय घेतला, अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण महायुतीमध्ये प्रवेश केला. आणि याचं मुख्य कारण होतं की या राज्याचा, या तालुक्याचा सर्वांगीण विकास सर्वसामान्य जनतेचा झाला पाहिजे आणि म्हणून आम्ही प्रवेश केला. त्याचं फळ आपण पाहता गेली दीड वर्ष पंचवीसशे कोटीची कामं या तालुक्यामध्ये आज आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आपल्या दादांच्या भक्कम पाठिंब्यामुळे या तालुक्यामध्ये उभे राहिले. आम्ही चाळीस पंचेचाळीस वर्ष काम करतो सार्वजनिक जीवनामध्ये. यस काँग्रेस पासून आम्ही या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काम करतोय आणि म्हणून एकोणीसशे नव्याण्णव साली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाली आणि आम्ही सगळे मंडळी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. अरे तो प्रवेश झाल्यानंतर गेली तीस वर्ष पस्तीस वर्ष या राज्यामध्ये अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आमचे धनंजय मुंडे साहेब असतील, आमचे हसन मुश्रीफ साहेब असतील, ही सर्व मंडळी या राज्यामध्ये भिंगरी लावून फिरली आणि या महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष समर्थपणे उभं राहण्याचं काम अजितदादा पवार साहेबांनी केलेले. आणि आम्हाला गद्दार म्हणतायत. अरे ज्या पक्षात असतील, आपले फडणवीस साहेब असतील, ही समर्थ तिन्ही नेते मंडळी समर्थ काम करतायत आणि म्हणून वीस तारखेला आपल्याला आमदारांना निवडून द्यायचंय. नेतृत्वाखाली झाली. तालुक्याचा सर्वांगीण विकास गेली तीस वर्ष दादांच्या नेतृत्वाखाली झाला. निळवंड्याचं धरण असेल, उंचीवरचे कॅनल असतील, हा उंचीवरचा आपला पूल असेल, अरे आमच्या पिंपळगाव खान धरण असेल, अशी अनेक कामं. अगस्ती सहकारी साखर कारखाना अडचण त्याला दादांच्या नेतृत्वाखाली चौऱ्याण्णव कोटी रुपये मला मिळाले. आणि म्हणून ह्या वर्षीचा सीझन चालू होतो का नाही, सगळ्या तालुक्यामध्ये आपल्या सगळ्यांना अडचण होती. आणि म्हणून दादांनी भक्कमपणे आमदारांच्या आणि माझ्या नेतृत्वाखाली आम्हाला चौऱ्याण्णव कोटी रुपये दिले. काल आम्ही कारखाना पंधरा तारखेला चालू केला. आणि म्हणून अशी असंख्य कामं ही कर्तबगार नेत्यांची फळी आज महाराष्ट्रामध्ये जी काम करते आणि म्हणून तेच या राज्याचं नेतृत्व, या तालुक्याचा आम्हाला सर्वांगीण विकास ही मंडळी करू शकतायत. आणि म्हणून आज मुंडे साहेब इथं आज आलेत आपल्याला सगळ्यांना विनंती करण्यासाठी. अतिशय कर्तबगार ही दादांची सगळी फळी आज राज्यामध्ये काम करते. आणि म्हणून वीस तारखेला या तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी, या राज्याच्या सर्वांगीण विकासासाठी आज केंद्रामध्ये जे सरकार आहे ते सरकार, त्याच विचाराचं सरकार राज्यामध्ये आलं पाहिजे. कोट्यावधी रुपयांचा निधी केंद्र सरकारमधून राज्याला मिळतो आणि म्हणून महाराष्ट्र हे प्रगत राज्य आहे, ते भक्कम करायचं असेल त्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी महायुतीचं सरकार आलं पाहिजे. आणि त्यासाठी डॉक्टर लहामटेंना आपल्याला वीस तारखेला निवडून द्यायचंय. त्यांना मत, घड्याळाला मत म्हणजे या तालुक्याच्या विकासाला मत, घड्याळाला मत म्हणजे आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या भक्कम नेतृत्वाला मत. आणि म्हणून आम्ही पाहतोय, आम्ही करतोय, अपेक्षा बाळगतोय की आमच्या दादांना मुख्यमंत्रीपदी विराजमान होण्यासाठी राष्ट्रवादीचे सगळे आमदार निवडून गेले पाहिजेत. आणि म्हणून त्यांना घड्याळ या चिन्हावर बटन दाबून त्यांना प्रचंड मतांनी विजय करा, एवढंच नम्र आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. आणि आजच्या सभेच्या प्रमुख मार्गदर्शक युवती राष्ट्रवादी का काँग्रेसच्या कार्याध्यक्षा, कारेगावच्या युवा सरपंच, ज्यांनी कारेगावचं नाव विकासाच्या माध्यमातून राज्यभर पोहोचवलं, अत्यंत उच्च शिक्षित अशी एक यशस्वी राजकारणी, तरुण तडफदार रुबाबदार व्यक्तिमत्व निर्मलाताई नवले आपण सभेला संबोधित करावं.
आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा. आवाज.
अकोले विधानसभा मतदारसंघाचे दमदार आमदार आदरणीय किरणजी लहामटे यांच्या प्रचारसभेसाठी आज आपण या ठिकाणी सर्व जमलेलो आहोत. मंचावर उपस्थित महाराष्ट्रातील सर्व युवकांचे मार्गदर्शक, आदरस्थान, प्रेरणास्थान महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री आदरणीय धनंजय मुंडे साहेब, तसेच ते युवा सध्या आपल्या संपूर्ण महाराष्ट्रात विधानसभेची निवडणूक सुरू आहे. या विधानसभा निवडणुकीची चर्चा ही सर्वत्र आहे, सगळीकडे अगदी धामधूम सुरू आहे, हे आपणा सर्वांना माहिती आहे. परंतु संपूर्ण देशभरात ही देखील चर्चा आहे की यंदाची महाराष्ट्राची विधानसभेची निवडणूक ही आपल्या माता भगिनींनी हातात घेतली आहे.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विधानसभेची निवडणूक ही आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्रीजी देवेंद्रजी फडणवीस, आपल्या सर्वांचे आधारस्तंभ, माझे मार्गदर्शक, महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या विधानसभेची निवडणूक आपण सर्वजण अगदी जल्लोषामध्ये लढवत आहोत. आजपर्यंत आपण पाहिलं की अनेक सरकारे आली, अनेक सरकारे गेली. प्रत्येक सरकारने महिला सक्षमीकरण सर्वांना अधिक आहे. आपण सर्व हा मला ठाम विश्वास. या महायुती सरकारचे पाठवून सर्व महिलांना आर्थिक सहाय्य देण्याचं सबलीकरण.